नमस्कार मंडळी, snehalata's lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि माझ्याकडे अशी मस्त दोन कारली होती, तर आता आपण छान असं कारल्याचं मस्तपैकी कुरकुरीत कारलं करूया. तर हे काय करायचं माहिती आहे, हे ठेवून द्यायचं आणि हे पुढचं तुम्हाला वाटलं तर तुम्ही हे नको असेल तर हे काटे काढू शकता, पण मी काढणार नाही आहे. तर हे थोडंसं आपल्याला पुढून कापून घ्यायचं आहे आणि याचे असे चार भाग आपल्याला करायचं, पण इथपर्यंतच घ्यायचं, पूर्ण घ्यायचं नाही, नाहीतर मग कारलं तुटून येईल. तसं असे आपल्याला इथपर्यंत असे अर्धे भाग करायचे, परत ह्याच्यामध्ये इथे आपल्याला करायचं आहे परत. हे बघा, आता आपण चार पीस केलेले आहेत, त्याचे चार झालेले आहेत. आणि परत आपल्याला परत त्याच्यानंतर आपल्याला परत असे असे चार क असे चार असे दोन करायचे आणि असे दोन करायचे, म्हणजे असे पूर्ण आपल्याला छान असे असे व्यव सात आठ पीस झाले पाहिजेत. असं आपले छान आपल्याला कापून घ्यायचं आहे कारलं. आणि जर याचं बी हे बी कवळं आहे, जर तुम्हाला बी नको असेल तर तुम्ही असं सुरीने हलक्या हाताने काढू शकता, पण याचं बी खूप कवळं आहे त्यामुळे आपण घेणार आहोत बी, कारण खूपच कवळे. पण जर जून झालेली कारली असेल तर तुम्ही बी काढून टाका. आता ह्याच्यानंतर असं आपण जर तुम्हाला तसं नसेल जमत तर तुम्ही असं पण कारलं पुन्हा कटिंग करू शकता. म्हणजे आपले चार झालेले आहे, एकूण चारचे परत आपल्याला चार करायचे आहेत. असे आपल्याला छान असे कारलं आपल्याला मस्त असं कापून घ्यायचं आहे. जरा आपल्याला कला वापरायची आहे थोडीशी, असे छान आपल्याला पीसेस करून घ्यायचे आहे. आणि याचं बी असं कवळं आहे, जर कवळं आहे तर ते तुम्हाला ठेवायचं नसेल तर काढून टाका. आणि हे छान बघा, हे इथे पण मी पीस करून घेतलेले आहे, हे पूर्ण कटिंग नाही केलेलं आहे, इथपर्यंत ठेवलेलं आहे. याचं जे साईडचं शेपूट आहे ते पण आपल्याला ठेवायचं आहे, आपल्याला हे कट नाही करायचं आहे. आता इथे काय करायचं, इथे पाणी घ्यायचं आहे, एक पसरट भांडं घ्यायचं आहे, त्याच्यात थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे. आपण मीठ घातलं त्याच्यामध्ये आणि आता ही कारली आपल्याला याच्यामध्ये बुडवून ठेवायची आहे. एक पाच सात मिनिटं आपण या पाण्यामध्ये आपण कारली बुडवून ठेवणार आहोत आणि त्या त्यासाठी लागणारा आपण मसाला तयार करून घेऊया तोपर्यंत. आता इथे आपण त्यासाठी लागणारा मसाला बघतोय. तर इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, दोन चमचे, ते काय अंदाजानुसार तुम्ही घेऊ शकता. तुमच्याकडे कारली जास्त असतील तर तुम्ही म-, जास्त पण वापर करू शकता, याच्यात असं काही प्रमाण नाही आहे. तर मी इथे दोन चमचे बारीक रवा घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे तीन चमचे. त्याच्यानंतर हे आपलं वर्षभराचं लाल तिखट थोडंसं घेतलेलं आहे, ते तुमच्या चवीनुसार घ्यायचं आहे. इथे चण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे दोन चमचे. इथे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे थोडासा आपल्या चवीनुसार. इथे चाट मसाला आहे आणि इथे धनापूड आहे. आता याच्यात आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार. मसाल्याला जेवढं आपल्याला मीठ लागेल तेवढं आपल्याला मीठ वापरायचं आहे. तुम्ही हवं तर कांदा लसूण पेस्ट पण घालू, कांदा लसूण म्हणजे आपलं लसणाची पेस्ट तुम्ही करू शकता. लसूण आलं वगैरे घा वाटून त्याच्यामध्ये घालू शकता. तर आता मी इथे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि इथे मसाला कुठले वापरायचे ते तुमच्यावर आहे. मी घेतलेला आहे कांदा लसूण मसाला आणि वर्षभराचं तिखट. इथे तुम्ही कांदा लसूण मसाला नाही घेतला, नुसतं वर्षभराचं तिखट घेतलं तरी चालेल. छान आपण एकत्र मिक्स केलेलं आहे. आता इथे मी काय केलंय, चिंचेचा थोडा कोळ करून घेतलेला आहे आणि आपल्याला खूप असं पातळ नाही करायचंय, घट्टच ठेवायचं. आपल्या कारल्याला छान ते लागलं पाहिजे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही गूळ पण किसून घालू शकता. अजून आपल्याला थोडं पाणी लागेल, याला थोडं अजून ओलं करावं लागेल, कारण हा मसाला आपल्या कारल्याला छान लागला पाहिजे. थोडंसं अजून आपण पातळ करून घेऊया. अजून थोडं आपलं घट्ट वाटतंय तर थोडं अजून पाणी घालून घेऊया. आता हा आपला मसाला रेडी झालेला आहे. आता आपण कारल्याला हा चोळून घेऊया. आता आपण का कारली मिठाच्या पाण्यातून काढलेली आहे. मी परत सांगते, याच्यातलं बी मी काढलेलं नाही, कारण कारलं कोवळं आहे त्याच्यामुळे मी बी अजिबात काढलेलं नाही आहे त्याच्यातलं. जर कारली जून असतील तर त्याच्यातलं बी काढून टाका. छान आतमधून लावून घ्यायचं आहे आपल्याला.
पूर्ण आतमध्ये मसाला बसला पाहिजे त्याचा. हे बघा आपलं छान हे लावून झालेलं आहे मसाला. असंच मी पुढचं पण लावून घेते. हे बघा छान आपण सगळ्याला मस्तपैकी चोळून घेतलेला आहे बॅटर. आणि आता आपल्याला छान ती तेलात सोडायची आहे. आपलं तेल पण छान तापलेलं आहे. तुमच्याकडे पसरट भांडं असेल तर ते तरी ते घेतलं तरी बरं होईल. आता माझ्याकडे नाही आहे तर मी आता असं असं घेते. तर कारलं टाकताना जरा असं पांगून टाकायचं, थोडंसं असं असं थोडंसं धरायचं आणि मग हे करायचं, म्हणजे त्याच्या पाकळ्या जरा वेगळ्या होतील. असं फिस करून जरा टाकायचं आपण. आणि आपल्याला छान असं कुरकुरीत करून घ्यायचंय ते. बारीक गॅसवर आपल्याला छान शिजवून आणि कुरकुरीत करून घ्यायचंय ते. हे बघा छान आता एका साईडने झालेलं आहे आपले, पाच मिनिटं झालेले आहे. आता आपण पलटून घेऊया दुसऱ्या साईडने. आता ह्या साईडने पण आपल्याला छान असं होऊन द्यायचंय कुरकुरीत मस्त. आता आपण बघूया आपलं छान कारलं झालंय का कुरकुरीत का. मी झाकण पण ठेवलं होतं कारण आपल्याला खूप बारीक गॅसवर आपल्याला कारलं छान असं तळून घ्यायचं तेव्हाच ते कुरकुरीत होणार आहे. तर मी बघते एकदा, वा मस्त झालेलं आहे बघा तुम्ही. आणि शिजलं की नाही ते चेक करायचं, त्यामुळे बारीक गॅसवरच आपल्याला होऊन द्यायचंय. आपले दोन्ही बाजू छान कुरकुरीत झालेले आहे, कारलं मस्त शिजलेलं आहे. आणि असंच मी दुसरं पण करून घेते. कारलं शिजेपर्यंत गॅस बारीक ठेवायचा, असं छान झाकण काढाय झाकण ठेवून कारलं आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. तर मी असं छान शिजवून घेते आणि मग आपण पुढच्या पुढच्या कृतीकडे वळूया. हे बघा आपलं दोन्ही साईडनी छान असं कुरकुरीत झालेलं आहे कारलं. थोडंसं थंड झालं की आपण याच्यावर चाट मसाला घालायचा आहे. तर थोडं थंड होण्याची वाट बघूया. मग आपले दोन्ही कारल्याचे पीस छान तळून आलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट वगैरे नाही. आणि बघा किती छान दिसतात बघा, एक एक पीस असा मस्त दिसतोय आणि छान झालेला आहे. आपण पूर्णपणे कट शेवटपर्यंत नाही केले त्यामुळे ते छान राहिलेले आहेत बघा. आता याच्यावर आपल्याला छान असं मॅगी मसाला घालायचा आहे. आमचूर पावडर घाला, मॅगी मसाला घाला. मॅगी मसाल्याने चव छान लागते त्याची, तर मॅगी मसाला मस्त घालायचा, असा त्याला चोळायचा. हा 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 मग आपलं कारलं खूप छान झालेलं आहे आणि तुम्ही नक्की करून बघा. बघा छान झाले ना. आणि मस्त चपातीबरोबर, भाकरीबरोबर, तुम्ही वरण भाताबरोबर पण खाऊ शकता. याच्यात एक काळजी घ्यायची की कारलं छान चिरताना छान चारचे आठ फोडी झाल्या पाहिजे कारल्याच्या. आणि छान असं कवळं कारलं घ्यायचं, त्याच्यातली मग बी काढायची गरज नाही. आणि बारीक गॅसवर तुम्ही ते छान असं झाकण ठेवून छान त खाल दोन्ही साईडने खरपूस असं कुरकुरीत तळून घ्यायचं आहे, त्यामुळे त्याची चव छान लागते. तुम्ही हवे तर कॉर्न कॉर्नफ्लॉवर पण घालू शकता आणि मस्त असं चम कुरकुरीत कारलं तुम्ही खाऊ शकता. मग कशी वाटली ही डिश? ती दिसायला तर छान आहे, तेवढीच ती खायला पण सुंदर आहे. मस्त मी वरण भात करते आणि कारल्याच्या फोडी खाणार आहेत कुरकुरीत.